स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय विज्ञान, पाठ चौथा, सजीवातील पोषण. प्रश्न पहिला, अन्न प्रकारानुसार वर्गीकरण करा. वाघ, गाय, गिधड, जीवाणू, हरिण, शेळी, मानव, कवके, सिंह, म्हैस, चिमणी, बेडूक, झुरळ, गोचीड. शाकाहारी प्राणी गाय, हरिण, शेळी, म्हैस. मांसाहारी प्राणी वाघ, सिंह, बेडूक. मिश्राहारी प्राणी चिमणी, मानव, झुरळ. स्वच्छताकर्मी गिधाड. विघटक मृतोपजीवी जीवाणू, कवके, परजीवी, गोचीड. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. अ गट, ब गट. 1. परजीवी वनस्पती अमरवेल, कीटकभक्षी वनस्पती ड्रॉसेरा. 3. मृतोपजीवी वनस्पती भूछत्र, सहजीवी वनस्पती दगडफूल. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. सजीवांना पोषणाची गरज का असते? उत्तर, सजीवांमध्ये काही जीवन प्रक्रिया अखंडपणे सुरू असतात. या जीवन प्रक्रिया सुरळीत चालू राहाव्यात यासाठी पोषण आवश्यक असते. आपल्या शरीराची वाढ होण्यासाठी आणि शरीर निरोगी राहण्यासाठी देखील पोषणाची गरज असते. आ. वनस्पतीची अन्न तयार करण्याची प्रक्रिया स्पष्ट करा. 1. प्रकाशसंश्लेषण या प्रक्रियेने वनस्पती अन्न तयार करतात. जमिनीतील पाणी, क्षार व इतर पोषण तत्वे आणि हवेतील कार्बन डायऑक्साईडचा उपयोग करून हरितद्रव्य व सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने वनस्पती पानामध्ये अन्न तयार करतात. म्हणून वनस्पतीला स्वयंपोषी म्हटले जाते.
प्रकाशसंश्लेषणाचे रासायनिक समीकरण. कार्बन डायऑक्साईड अधिक पाणी प्रकाश ऊर्जा हरितद्रव्य तयार अन्न ग्लुकोज plus oxygen. 6CO2 plus 6H2O C6H12O6 plus 6O2. या प्रक्रियेत हवेत ऑक्सिजन सोडला जातो. ई. परपोषी वनस्पती म्हणजे काय? परपोषी वनस्पतीचे विविध प्रकार उदाहरणासह लिहा. ज्या वनस्पतीत हरितद्रव्य नसते अशा वनस्पतींना परपोषी वनस्पती असे म्हणतात. याचे पुढील प्रकार आहेत कीटकभक्षी, परजीवी आणि मृतोपजीवी. त्या स्वतःचे अन्न स्वतः तयार करू शकत नाहीत. अन्नासाठी या वनस्पती इतर सजीवांच्या शरीरात व शरीरावर वाढतात आणि त्यांच्यापासून आपले अन्न मिळवतात. अशा वनस्पतींना परजीवी वनस्पती म्हणतात. यांचे दोन प्रकार आहेत. अर्धपरजीवी उदाहरणार्थ बांडगुळ आधारासाठी मोठ्या वृक्षावर असतो. या वृक्षापासून क्षार व पाणी शोषून स्वतःचे अन्न तयार करतो. ब. संपूर्ण परजीवी वनस्पती. अमरवेल अजिबात हरितद्रव्य नसते, त्यामुळे ती संपूर्णरित्या आश्रयी वनस्पतीवरच अन्नासाठी अवलंबून असते. कीटकांचे भक्षण करून जगणाऱ्या वनस्पतींना कीटकभक्षी वनस्पती म्हणतात. उदाहरणार्थ घटपर्णी, ड्रॉसेरा. मृतोपजीवी वनस्पती मृत अवशेषांचे विघटन करून पोषक द्रव्ये शोषण करतात. उदाहरणार्थ कवकवर्गीय सजीव. एकाच पेशीत सर्व जीवन प्रक्रिया होणारे एकपेशीय सजीव कोणते? अमिबा, युग्लिना आणि पॅरामेशियम हे एकाच पेशीत सर्व जीवन प्रक्रिया होणारे एकपेशीय सजीव आहेत. कारणे लिहा.
अ. कीटकभक्षी वनस्पतींचा रंग आकर्षक असतो. कीटकभक्षी वनस्पती कीटक खातात आणि आपल्या अन्नाची गरज भागवतात. कीटक स्वतःकडे आकर्षित करून घेण्यासाठी कीटकभक्षी वनस्पतींचा रंग आकर्षक असतो. फुलपाखरांना नळीसारखी लांब सोंड असते. कीटकांमध्ये खास कार्य करणारे मुखावयव असतात. फुलपाखरू फुलातच रस शोषते, त्यासाठी त्याला नळीसारखी सोंड असते. याचा वापर करून ते अन्नग्रहण करते. प्रश्न पाचवा, वनस्पती आणि प्राणी यांच्या पोषण पद्धतीनुसार ओकतक्ता तयार करा. पोषण, वनस्पती, प्राणी. वनस्पती स्वयंपोषी, परपोषी, सहजीवी, कीटकभक्षी, मृतोपजीवी. प्राणी समभक्षी, मृतोपजीवी, परजीवी, बाह्यपरजीवी, अंतःपरजीवी. प्रश्न सहावा, विचार करा व खालील प्रश्नांची उत्तरे द्या. अ. आपण वेगवेगळे अन्नपदार्थ घरात तयार करतो, म्हणजे आपण स्वयंपोषी आहोत का? उत्तर, आपण जरी वेगवेगळे अन्नपदार्थ घरात तयार करत असलो तरी ते पदार्थ वनस्पती किंवा इतर प्राण्यांनी दिलेल्या अन्नपदार्थांपासून बनवतो. जसे गहू, तांदूळ किंवा कडधान्य, अंडी इत्यादी. आपण वनस्पतीप्रमाणे प्रकाशसंश्लेषण करू शकत नाही, त्यामुळे आपण स्वयंपोषी नाही. आ. स्वयंपोषी व परपोषी जीवांपैकी कोणाची संख्या जास्त असते व का? स्वयंपोषी सजीवांची संख्या जास्त असते, कारण वनस्पतींची संख्या जास्त असेल तरच त्यावर गुजारा करणारे प्राणी तग धरून राहतील.
जर स्वयंपोषी सजीव संख्येने कमी झाले तर त्यावर अवलंबून असणारे परपोषी सजीव पण नष्ट होतील. म्हणून निसर्गातील अन्नसाखळीत स्वयंपोषी सजीव परपोषी सजीवांपेक्षा जास्त संख्येने असतात. वाळवंटी भागात परपोषींची संख्या कमी आढळते, मात्र समुद्रामध्ये जास्त संख्येने परपोषी आढळतात, असे का? वाळवंटी भागात स्वयंपोषी देखील कमी संख्येने असतात, त्यामुळे अवलंबून राहणारे परपोषी कमी असतात. जिथे अन्नाची चणचण असते तिथे खाणाऱ्यांची संख्या रोडावते. समुद्रात आपल्याला दिसत नसले तरी खूप मोठ्या प्रमाणात वनस्पती प्लवक नावाचे तरंगणारे जीव असतात. त्यांच्यावर आणि प्राणी प्लवकांवर समुद्रातील अन्नसाखळी अवलंबून असते. म्हणून समुद्रामध्ये वाळवंटी भागापेक्षा जास्त संख्येने परपोषी आढळतात. हिरव्या भागाव्यतिरिक्त वनस्पतीच्या इतर अवयवांत अन्न तयार होत नाही. उत्तर, हिरव्या भागात हरितद्रव्य असते. हरितद्रव्य असलेल्या भागातच प्रकाशसंश्लेषण होते, त्यातूनच अन्ननिर्मिती होते. म्हणून हिरव्या भागाव्यतिरिक्त वनस्पतीच्या इतर अवयवात अन्न तयार होत नाही. बाह्य परजीवी व आंतरपरजीवी प्राण्यांमुळे काय नुकसान होते? परजीवी प्राणी अन्नासाठी पोशिंद्यावर अवलंबून असतात. बाह्य परजीवी चुषकासारखे किंवा सुईसारखे मुखावयव वापरून रक्त शोषतात. उदाहरणार्थ डास, ढेकूण इत्यादी. डासासारखे कीटक मलेरिया, डेंग्यू यासारखे रोग संक्रमित करतात. आंतरपरजीवी शरीरात राहत असल्यामुळे निरनिराळ्या प्रकारचे रोग निर्माण होऊ शकतात. आपल्या शरीरातले विद्राव्य अन्न शोषून ते आपले कुपोषण करतात. बाह्य परजीवी व आंतरपरजीवी प्राण्यांमुळे आरोग्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते.
विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.